छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्गाची दक्षिण वाहिनी जी आहे तो रस्ता जो आहे तो आज खुला करण्यात आलेला आहे. कोस्टल रोडपासून ते वांद्रे वरळी सीलिंकपर्यंत जोडणारा जो पूल आहे त्याचं लोकार्पण आज करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांचा जो येत्या काळातला जो प्रवास असणार आहे तो अधिक सुखकर आणि सोयीचा होणार आहे. मरीन ड्राईव्हपासून ते अगदी पश्चिम उपनगरांपर्यंत जो जाणारा रस्ता आहे किंवा ज्यासाठी जो अवधी लागणार आहे तो अगदी 10 ते 12 मिनिटांपर्यंत हा रस्ता पार करता येणार आहे. त्यामुळेच दक्षिण मुंबईतून पश्चिम उपनगरांमध्ये जाण्यासाठी मुंबईकरांना आता अगदी 10 ते 12 मिनिटांचाच वेळ लागणार आहे आणि यामुळे खरं तर प्रदूषण जे आहे ते सुद्धा आता कमी होणार आहे. मी आता सध्या त्याच ठिकाणी त्याच पुलावर उभी आहे. मुंबई महानगरपालिकेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून या पुलाकडे पाहिलं जातं. coastal road जो हा आहे तो 27 जानेवारी सोमवारपासून लोकांसाठी खुला करण्यात येणार आहे, नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत हा मुंबईकरांसाठी खुला असणार आहे. यामुळे फायदे जे होणार आहेत त्यामध्ये वाहतूक जी आहे मुंबईची ती अगदी वेगानं होणार आहे. तसं बघायला गेलं तर मुंबईमध्ये दक्षिण मुंबईत कामानिमित्त किंवा इतर कार्यालयीन कामानिमित्त मोठ्या प्रमाणावर मुंबईकरांची जनतेचा ओघ जो असतो तो होतो आणि त्याचमुळे पश्चिम उपनगरांपासून दक्षिण मुंबईमध्ये ये जा करणाऱ्यांसाठी हा जो पूल आहे तो अत्यंत महत्त्वाची भूमिका जी आहे ती बजावताना पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत मुंबई किनारा रस्ता म्हणजेच coastal road मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणारं जे पुलाचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. मुंबईच्या दक्षिण जे टोक आहे नरिमन पॉईंटपासून ते दहिसरपर्यंत वेगानं पोहोचण्यासाठी मुंबई किनारी रस्त्याचा जो हा प्रकल्प आहे त्याचं काम टप्प्याटप्प्यानं पूर्ण होत होतं. काही दिवसांपूर्वी त्याच्या एका मार्गिकेचं जे काम आहे ते पूर्ण करण्यात आलेलं होतं आणि 26 जानेवारीचं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून दुसऱ्या मार्गिकेचं सुद्धा जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. मागील वर्षी 12 मार्च रोजी जो पहिला टप्पा आहे तो लोकांच्या सेवेमध्ये आलेला होता आणि आता त्याच नंतर दुसरी जी मार्गिका आहे ती सुद्धा आता लोकांसाठी खुली करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईचा जो वेग आहे, मुंबईकरांचा जो वेग आहे तो आता कुठेतरी वाढणार आहे. त्याचसोबत महत्त्वाची बाब अशी ती म्हणजे ह्या संपूर्ण रस्त्याच्या दुतर्फा सुशोभीकरण करण्यात येणार आहे. विविध रोपं जी आहेत ती लावली जाणार आहेत. त्यामुळेच प्रदूषण जे आहे ते सुद्धा कमी व्हायला कुठेतरी वाव मिळेल. त्याचसोबत मुंबईमधली जी प्रामुख्याने जी एक समस्या येते ती म्हणजे वाहतूक कोंडीची समस्या. तर हीच वाहतूक कोंडीची जी समस्या आहे ती आता कुठेतरी मुंबईकरांची यातून सुटका होणार आहे. त्यामुळे वाहतुकीचा जो वेळ आहे तो वेळसुद्धा कमी होणार आहे, प्रदूषण जे आहे ते नियंत्रणात राहणार आहे आणि इंधनाची सुद्धा बचत होणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुरुवातीच्या काळात हा पूल खुला राहणार आहे. कोस्टल रोडची जी एकूण लांबी आहे ती 10.58 किलोमीटरपर्यंत आहे आणि एकूण जे भराव क्षेत्र आहे ते 111 किलोमीटर आहे. या संपूर्ण प्रकल्पाचं 94% जे काम आहे ते आता पूर्ण झालेलं आहे आणि अगदी 6% जे काम आहे ते अवघ्या काही दिवसातच किंवा भविष्यात ते पूर्ण होणार आहे. ज्या खुल्या होणाऱ्या अंतर्गत काही मार्गिका आहेत त्या म्हणजे वरळी, प्रभादेवी, लोअर परळ ह्या सगळ्या ज्या महत्त्वाच्या अंतर्गत मार्गिका आहेत त्यासुद्धा आता लवकरच खुल्या होणार आहेत. त्यामुळेच जर का बघायला गेलं तर मुंबई महानगरपालिकेचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असा हा मानला जातो कोस्टल रोडचा आणि त्याचसोबत coastal road आणि वांद्रे वरळी सी लिंक यामधनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची, मुंबईकरांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर असते. आणि आता coastal road आणि वांद्रे वरळी सी लिंक यांना जोडणारा जो हा महत्त्वाचा दुवा जो आहे तोच हा पूल आहे आणि त्याचं जे लोकार्पण आहे ते झालेलं आहे 26 जानेवारीच्या दिवशी. त्यामुळेच येत्या काळात मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो वेगवान होणार आहे. मुंबईकरांचा जी वेळेची बचत आहे ती या पुलामुळे शक्य होणार आहे. त्यामुळेच आता अवघ्या काही मिनिटातच, 10 ते 12 मिनिटातच दक्षिण मुंबईतून पश्चिम उपनगरांकडे जर का जाणारी मुंबईकर मंडळी असतील तर त्यांच्यासाठी ही सुविधा जी आहे या पुलामुळे करण्यात आलेली ती अत्यंत सुखकर अशी ठरणार आहे. एकूण 94% जे काम आहे ते या पुलाचं पूर्ण झालेलं आहे. 6% काम जे बाकी आहे ते भविष्यात लवकरच होईल आणि त्याचसोबत इतर महत्त्वाची जी काही मुंबईतली कामं आहेत ती सुद्धा होईल. त्यामुळेच मुंबईतल्या ट्रान्सपोर्ट जी सेवा आहे, मुंबईकरांच्या सेवेत असलेली ट्रान्सपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि त्यातच आता अशा पद्धतीनं जर का मुंबई वेगवान होते, जलद होते, त्यामुळेच मुंबईचा भविष्यातला वेग टॅप करण्यासाठी म्हणा किंवा त्या वेगाला मॅच करण्यासाठी हे असे महत्त्वाकांक्षी प्रकल्प जे आहेत ते आपल्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू होत आहेत आणि याचा फायदा मुंबईकरांना नक्कीच होणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.